आप देख रहे हैं samaj hitoshi andolan YouTube channel.
घेतलं आणि या मुंडनाच्या माध्यमातून मनपा प्रशासनाच्या शासनाच्या दमनकारी नीतीविरुद्ध आज हे मुंडन या ठिकाणी झालेलं आहे. ही नागपूर महानगरपालिका प्रशासनासाठी शासनासाठी अतिशय नामुष्कीकरण केलं जात आहे आणि हे खाजगीकरण करत असताना अधिकारी पदाधिकाऱ्यांशी संबंधित जे कंत्राटदार आहेत, ज्या काही स्वयंसेवी संस्था आहेत, त्या स्वयंसेवी संस्थांना मनपाच्या विविध विभागाचं शासन प्रशासन चालवण्यासाठी त्यांना खाजगी स्वरूपामध्ये कॉन्ट्रॅक्ट दिला जात आहे आणि त्यामधून आपल्या नातेवाईकांचं, आपल्या पदाधिकाऱ्यांचं, आपल्या कार्यकर्त्यांचं आणि स्वतःचंही आर्थिक पुनरुज्जीवन की नागपूर महानगरपालिकेचं मनपा शासन प्रशासन हे शोषणाच्या तत्वावर आधारित आहे. शिक्षक कर्मचाऱ्यांचं शोषण करून इथल्या पदाधिकारी आहे की इथल्या शिक्षकांचं, इथल्या कर्मचाऱ्यांचं शोषण करणे. गेल्या दहा वर्षापासून सहाव्या वेतन आयोगाच्या थकबाकीचा प्रश्न अडवून धरलेला आहे. जेव्हा की सहावा वेतन आयोग लागू झाला तोही करत असताना परंतु सहावा वेतन हा पाचवा वेतन आयोग लागू केला त्यावेळेस मनपा शासन प्रशासनाकडून त्यांचाही छळ करण्यात आला. हे सब छळ.